लवकर घाट येत.
तिथून डायरेक्ट परळी, परळीहून डायरेक्ट तांदूळ.
दे बाबा, मंडळी नाही बांधल्या का जमतंय?
बसत्यात आता.
तुमच्या इच्छेप्रमाणे लांबवायचं असलं तर दोन घंटे लांबवितो आणि आकडायचं म्हणलं तर पाच मिनिटातही संपवितो.
नका नका नका. पाच नाही, दहा मिनिटं घ्या.
संपा संपा.
बाहेर तसं
सबकिशी घ्या.
सबकेशी.
चला पोरा, मला देवदरपदी.
ओम श्री गणेशाय नमः. एकदा नैमिषारण्य ऋषी शौनकादया पप्रुषु सर्वे सूतं पौराणिकं खलु व्रते तत्पाकेन प्राप्यते वांछितं फलं तं सर्व श्रोतुमिच्छामि महामुने.
राहू द्या का, सगळं लाल करीन तोंड. राहू दे नाही, सगळं लाल जर करतील.
नैमिष नावाच्या अरण्यामध्ये सूत आणि शौनकादिक ऋषी बसले असताना शौनकादिकांनी सूतांना प्रश्न विचारला की या मृत्यू लोकांच्या ठिकाणी सर्वात पुण्यकारक असं कोणतं व्रत आहे?
बांधायच्या की
आणि मग त्यावेळेस देवाने सांगितलं की त्याला satyanarayanachi Puja म्हणतात.
ऐका आता गपचूप.
जे कोणी भक्तिभावाने या सत्यनारायणाची पूजा करतात त्यांच्या मनातल्या इच्छा सगळ्या पूर्ण होतात. आणि अशा प्रकारे देवाने सांगितल्यानंतर नारद मुनी म्हणाले की देवा, तुम्ही फक्त मला नाव सांगितलं, पण मला सांगा ही पूजा कोणी करावी, कुठे करावी, कशी करावी, सविस्तर सांगा. म्हणून देवाने सविस्तर सांगायला सुरुवात केली. पवित्र अशा शुद्ध ठिकाणी देवाची स्थापना करावी. इष्ट मित्र गण गोत सोयरे धायरे शेजारी पाजारी सर्वांना बोलवावं, ब्राह्मणाला बोलवावं, अतिथीला बोलवावं, यांच्या समवेत satyanarayanachi Puja करावी. पण पूजा करत असताना देवाने एक महत्वाची गोष्ट सांगितली आहे. दुःखाने पूजा करू नये, रागाने कधी पूजा करू नये, त्राग्याने कधी पूजा करू नये. रागाने केलेली पूजा देवाला कधी पावन होत नाही. हसत खेळत आनंदानं, जशी आता हसत खेळत पूजा व्हायली तशी पूजा करावी. ज्या योगी त्या पूजा करून परमात्माला सुद्धा आनंद वाटला पाहिजे. आणि मग या आनंदामध्ये देव सुद्धा सहभागी होतो. आनंदानं समाधानानं ही satyanarayanachi Puja करावी असं देवाने नारद मुनीला सांगितलं. आणि विशेष म्हणजे या सत्यनारायणाच्या निमित्तानं भुकेल्या पोटी अन्नदान करावं. अन्नदानासारखं पुण्य दुसरं कुठलं नसतं, म्हणून अन्नदान करावं असं देवाने नारद मुनीला त्या ठिकाणी सांगितल्यानंतर नारद मुनी म्हणाले की आता या मी पूजेचा प्रसार करण्यासाठी मृत्यू लोकावर जातो आणि या मृत्यू लोकावर गेल्यानंतर तिथे या असणाऱ्या satyanarayanachi Puja सांगतो. सत्यनारायण भगवान की जय. पहिला अध्याय संपला, दुसऱ्या अध्यायाला सुरुवात होती. कश्चित काशीपुरे रम्ये याशी विप्रोतिनंदनः श्रुतं व्याकुलो भूत्वा नित्यबभ्राम भूतले दुःखितं ब्राह्मणं दृष्ट्वा भगवान ब्राह्मण प्रिया. काशी नावाच्या नगरीमध्ये शतानंद नावाचा ब्राह्मण राहत होता. दुःखी कशी होत जाता तो दररोज भिक्षा मागून तांदूळ शिकतो.
भिक्षा मागून तो त्या ठिकाणी उदरनिर्वाह करत असतो.
हातात घेऊन तळ हातात.
खरं म्हणजे भगवंत ब्राह्मणांनी भिक्षा मागू नये, ब्राह्मणांनी वेदाचं अध्ययन करावं, ब्राह्मणांनी समाजाला ज्ञान द्यावं, समाजाला हुशार करण्याचं काम ब्राह्मणाचं असतं, भिक्षा मागण्याचं काम ब्राह्मणाचं नाही. म्हणून देवाने विचारलं की तू भिक्षा का मागतो?
आता आली का नाही?
आणि मग त्यावेळेस त्या ब्राह्मणाने सांगितले की काय करू, घरची गरिबी आहे आणि या गरिबीमध्ये लेकरा बाळाचं पोट भरणं आवश्यक आहे, म्हणून मी भिक्षा मागतो.
हा, नंतर बोलू पूजा चालू नाही बोलायला तिथं तुम्हाला सत्यनारायण चालू देवा पाठवू नाही म्हणलं का?
जर काही उपाय माहीत असेल तर मला सांगा, मी तो उपाय करतो. की म्हणजे तू सत्यनारायणाची जर पूजा केलीस तर तुझ्या घरात धन धान्य भरपूर प्राप्त होईल.
मला वाटा गेली काय की दोन तिच्यात आता काय तर पाच तिच्यापाशी ते हे
आणि मग तो ब्राह्मण घरी गेला, बायकोला म्हणला आपल्याला सत्यनारायण घालायचं आहे, काही भुकेल्या पोटी अन्न आपल्याला अन्नदान करायचं.
ये किती तर काय करायचं आता? पो पोती करून असतात मग काय तुला का तुझं देवा पाहिजे तर
ती म्हणली काय करावं आता, माझी इच्छा अन्नदान करायची, पण घरात वंजळभर सुद्धा धान्य नाही, कसं अन्नदान करणार?
मला मागे गेली काय घे पटकीन माझं तुला
देवावर विश्वास ठेव म्हणला, देव सगळं करून घेत असतो. थोडा वेळ थांबल्यानंतर कोणी एका यजमानानं त्याला भरपूर अशा प्रकारचं अन्नधान्य दिलं. आनंद वाटला त्या ब्राह्मणानं आणि पती पत्नीनं दोघांनी मिळून satyanarayanachi Puja केली. इहलोके सुखम भुक्त्वा शांती सत्यम पुरंययो. ह्या लोकात सुख भोगून तो ब्राह्मणांची वैकुंठाला गेला. इथं सत्यनारायण कथेचा दुसरा अध्याय संपला. पुंडलिकावरदे हरी श्री ज्ञानदेव तुकाराम
ठेवा तिथं देवापाशी.
ऐका सत्यनारायणाची कथा.
पंढरीनाथ महाराज की जय, सत्यनारायण भगवान की जय.
ब्रह्मा
तिसऱ्या अध्यायाला सुरुवात होते.
जास्त
कुणी एक साधुवाणी आपल्या नौकेमध्ये भरपूर जड जवाहर हिरे माणिक मोती घेऊन व्यापार करण्यासाठी जात असताना नौकेमध्ये भरपूर सोनं रूप चांदी भरला तो निघाला.
खरा चालू झाला.
परंतु वाटेमध्ये गर्दी पाहिली तर त्या गर्दीमध्ये एक उल्कामुख नावाचा राजा आपल्या पत्नीसह वर्तमान त्या ठिकाणी satyanarayanachi Puja करत होता. कुतूहल वाटलं साधुवाने की एवढी मोठी गर्दी जमली काय असेल म्हणून तो साधुवानी उतरला, राजाकडे गेला.
गरम झालं ना पण
इदं पुरुषे राजन भक्तियुक्तेन चेतसा.
व्हायला लागलंय.
राजे साहेब तुम्ही हे काय करता? राजा सांगितले की त्याला satyanarayanachi Puja म्हणतात. नवसाला पावणारं व्रत आहे, मनाभावातून काही देवासमोर मागा, देव देतोच देतो. तुम्ही तुम्ही काय मागितले? म्हणजे माझ्याकडे मागायला काय, धन भरपूर आहे, जमीन जुमला आहे, पैसा अडका भरपूर आहे, फक्त माझ्या पोटी मुलबाळ काय नव्हतं, म्हणून मी देवाला काय मागितलं? लेकरू मागितलं. देवाची कृपा झाली, मला मुलगा झाला, म्हणून मी तो नवस फेरीत आहे. साधुवाणी म्हणतो ममा तीर संतती नास्ती, मलाही संतती नाही, माझ्याकडे धन भरपूर आहे आणि धन भरपूर असून जर लेकरबाळ घरात नसतील तर त्या धनाला कवडीची किंमत नाही. आणि म्हणून मग तो म्हणतो जर मला देव देव पावला आणि मला जर लेकरूबाळ झालं तर मी सुद्धा satyanarayanachi Puja घालीन. नवस बोलला खरा, परंतु नवस फेडायला उशीर कसा झाला पुढे सांगितलेला आहे. घरी गेला, बायकोला मला आपल्याला सत्यनारायण करायचं, पण कवा करायचं आहे? आधी नाही, देव पावल्यावर करायचं.
देव म्हणजे काही हरकत नाही. आणि मग देव प्रसन्न झाले. त्याची पत्नी, नाव तिचं कलावती. दशमे मासी वयाम तस्याम कन्या रत्नमजायत. गरोदर राहिली. दहाव्या महिन्यामध्ये सुंदर अशा प्रकारची मुलगी साधुवाण्याला झाली. कशी झाली? चंद्र ज्याप्रमाणे कलेकलेप्रमाणे वाढतो तसं मुलीचं रूप कलेकलेप्रमाणे वाढत होतं. म्हणून मुलीचं नाव कलावती ठेवलं. आईचं नाव लीलावती, मुलीचं नाव कलावती. लीलावती आणि कलावती अशा प्रकारचे दोघी जणी त्या ठिकाणी संसार बऱ्यापैकी चाललेला होता. घराघरातली पद्धत आहे ही, पोथीतलं नाही पण मंच सांगतो.
पडली का?
त्रिनयन नृपते सदा द्विती द्विती.
तिकडे आहे कुठे? आणि तिथं खाई ना खालच्या कोपऱ्यात, तिकडे कोपऱ्यात.
हा डोक्यावर ठेव
अगं पांढरी कोट्यात साडीवर नाही का ग टोपी?
डोक्यावर घेऊ का?
हाय व हाय ग.
अगं थांबा आणायली.
तिला पदर घेतले मी.
बरोबर आहे.
तुम्ही डोक्यावर दोन बुरका.
तिला पदर घेतले मी.
हा, सर्वांगास्तमुला पृष्ठमूला हा हा लावा, हात सोडायचे नाही.
सापड.
मालकाच्या कपाळाला लावा नारळ तसंच लावा
दरवाजा लावून दे दरवाजा. थांब एक मिनिट
तसंच बाप खाली रे.
लावा.
हा.
शाबास.
हात नहीं छोड़ना, साथ नहीं छोड़ना.
मालकिनीच्या कपाळाला लावा, सोडायचं नाही हात, अडकून बसणार. आता विचारा मालकिनीला, संसार आता संसार सुरू झालाय. देवासमोर वचन घ्यायचं, म्हणायचं संसाराची जबाबदारी घेतलीस का? हो म्हणली तर तुला हात सोडता येत नाही तर बस अडकून टाकणार.
काय म्हणू? संसाराची जबाबदारी घेतलीस का?
हा
संसाराची जबाबदारी घेतलीस का?
हा, तू झाला मोकळा आता. आता सगळं बायको करते, सोडा. हा, ठेव पिल्या पलीकडून ते.
उठून उठून उठून
हा, उठून ठेव, बसून ठेव, कसंही ठेव, जसं ठेवताय जसं ठेवता येईल तसं ठेव.
आता नाही बोलायला.
झालं मोकळा आता तू तांदूळ
हा, तू झाला मोकळा आता. देवदेवाचं सगळी जबाबदारी बायको करते.
घरच्या तांदळावर काय मोकळा?
बस खाली पिल्या. हा, जमलं. आता ह्याला पाच ठिकाणी पट्टेवर त्या गंधाची तांब्याला.
अरे खाली बस ना.
बरं.
हा, पोरी हे वस्त्र वा नारळावर इथं.
कुठाय शिवाय आहे की
हम्म.
कलशस्य मुखे विष्णू कंठे हे रुद्र समाश्रिता. हा, हे फोटोला घालायचं का?
जर वहिनी पली ते घाल पलीकडून.
फोटोला गंध लावायचा.
आयला फुटला बसेल का बाप्पा?
हा, बसव कशी
उठून घाल उठून.
एकूण एक बस, एकूण एक बस.
ठेवते वरी आता दोन्ही एका जागेवर ठेवण्यात तसं देतात त्याच होतं तिथं.
हा, जेवढा फुटतोय ना तेवढा.
हा, खाली सोडा, खाली कोण खाली सोडा.
दोन त्याला घेऊन
हा, झालं का नाही कामाला आलं?
जमलं. एक एक फुल वाह या घटाला आणि या देवाला.
हो ढकलते का? उठूनच ठेवू उठूनच का?
हा, ठेवा ठेवा तिथूनच आता.
हा, तिथूनच वाह ना.
वा.
राहू दे मग.
पडू दे, पडू दे, पडत असते ते.
बसा खाली.
हा, पडत असते ते सावकाश.
वा शाबास. हम्म. आता तांब्यावर हात झाका.
बाया त्या सोपं नाही बाबा, नवरदेव म्हणा सोपच नाही.
हा, तांब्यावर हात ठेव असा.
किती बेजारी आहे.
हा, तू त्याच्या हातावर हात ठेव. कलशस्य मुखे विष्णुकंठे रुद्र समाश्रिता मूलौ तत्रोषितो ब्रह्मा मध्ये मात्र गणा स्मृता कुक्षोसु सागरः सप्त सप्त द्वीपा वसुंधरा ऋग्वेदे तु यजुर्वेदो सामवेदो तरुणा अंगस्य सहिता सर्वे कलशंतु समाश्रिताः.
मला त्यांच्या माग चांगलं दाब हात.
दाबा इथे.
आता मी म्हणल ते दोघांनी म्हणायचं. हा.
हं.
ओम प्राणाय स्वाहा.
ओम प्राणाय स्वाहा,
बायको तर काही म्हणीच नाही म्हणे. व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा.
व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मण्ये स्वाहा.
हातावर पाणी घ्या आणि खाली सोडा. कृष्णार्पण म्हणायचं.
कोणाच्या?
डाव्या हातानं उजव्या हातावर घ्यायचं, आपल्या देवासमोर धरायचं,
हा हा,
इथं सोडा खाली.
कृष्णार्पण म्हणून सोडायचं.
कृष्णार्पण.
हा बस, जोडा हात आता असे. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्व अर्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगनिर्ध्यानगम्यं वंदे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथं. विष्णू लक्ष्मी देवता प्रियता मम. पोरी दिव्याच्या वातीला हळद कुंकू
तिथे असं कर, लावायचं.
कर नाही, असं असं घ्यायचं, असं लावायचं, कोणत्या वातीला लावायचं.
हा, तिथं लाव कुठं त्या आरतीला लाव तिथं कुठं बी. बघा तसं होतंय म्हणून म्हणलं आम्ही
हा, घे तिकडे पलीकडे.
लेक बांधलं नाही काही.
बस बस बस, एक दिव्याची पूजा झाली म्हणजे झालं.
बस हा, येतात.